उन्हाळी हंगामात ज्वारी काढणी काही ठिकाणी सुरू आहे, तर काही ठिकाणी काढणी सुरू आहे आणि आज रोजी सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे ज्वारीच्या धसकटाला नवीन कोवळी पालवी कोंब फुटत आहेत. ज्वारी काढणी झाल्यावर आपली जनावरे ज्वारीचे कोवळे पोंगे कोंबटे खात आहेत. ज्वारीचे लहान पीक लहान अवस्थेत असताना जनावरांनी खाल्ले तर त्यांना विषबाधा होऊ शकते. दरवर्षी रब्बी हंगामात जनावरांनी कोवळी पोंगे खाऊन ती घटना घडतात. त्यामुळे पशुपालकांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. ज्वारीच्या कोवळ्या पोंग्यांमध्ये कोंबट्यांमध्ये धुरीन नावाचा एक विषारी घटक असतो. जनावरांनी कोवळी कोंबटे पोंगे खाल्ल्यानंतर पोटात धुरींपासून हायड्रोसायनिक तर ॲसिड तयार होते. हायड्रोसायनिक ॲसिड जनावरांमध्ये विषबाधा करते. ज्वारीची कोवळी पोंगे जास्त प्रमाणात खाल्ली तर जनावरांचा ताबडतोब मृत्यू होतो. कमी प्रमाणात पोंगे खाल्ले तर जनावरांचे पोट दुखू लागते, जनावर अस्वस्थ होते, श्वासोश्वास व हृदयाचे ठोके वाढतात, श्वसनाला त्रास होतो, जनावरे थरथर कापतात व बेशुद्धही पडतात. हृदय बंद पडल्याने शेवटी जनावरं दगावतात. यासाठी सर्वप्रथम पोटातील हवा काढावी व नंतर तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्याने त्वरित उपचार करायला पाहिजेत. अशा विषबाधेच्या घटना खामगाव तालुक्यात हिवरा बुद्रुक, कुंभेफळ, पळशी, पिंपराळा येथे दिसून आलेल्या आहेत. त्वरित उपचार करून जनावरे ठीक झाली आहेत. कोमटे पूर्ण हिरवे असताना पशुपालकांनी आपली गुरे शेतात चराई करू नये, असे आवाहन डॉक्टर स्वप्नील अर्जुन सांगळे, पशुधन विकास अधिकारी, पिंपळगाव राजा, तालुका खामगाव यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, खामगाव.
आपल्या शेतांमध्ये थोडा पाऊस पडला किंवा ओलावा मिळाला तर ज्वारीचे कोमटे वर येतात किंवा त्याला हिरवी पालवी फुटते. अशा हिरव्या पालवीचे जे गवत असते त्यामध्ये हायड्रोजन सायनाईड नावाचा घटक असतो व त्या घटकामुळे जनावरांना विषबाधा होते व अशी विषबाधा झाल्यास त्यामुळे जनावरांच्या जीवितास धोका निर्माण होतो. अशा काही घटना आपल्या आजूबाजूस घडल्यास तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्यावर उपचार करण्यात येऊन जनावरांचा जीव वाचवण्यात येऊ शकतो व अशा प्रकारे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान टाळले जाऊ शकते. त्यामुळे जनावरांना अशी हिरवी पालवी फुटलेली कोमटी ज्वारीची खाऊ द्यायची नाहीये आणि अशी काही घटना घडल्यास त्वरित उपचार करण्यासाठी पशुवैद्यकाचा सल्ला घेण्यात यावा, अशी शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते.